ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांच्या नव्वदाव्या नारळी सप्ताहाच्या निमित्तानं आज या सप्त्याची समाप्ती घोगस पारगावला होत्या. आपल्या सर्वांचे परम आदरणीय हरिभक्त परायण संत नामदेव महाराजांच्या शुभवाणीतील कीर्तनातून काल्या संपन्न झाला. मी खरं तर अशा आध्यात्मिकाच्या व्यासपीठावरती बोलत नाही, हे आपल्यालाही माहिती आहे, बाबांनाही माहिती आहे. पण एवढी एक इथून आज्ञा झाल्यानंतर ती माझ्या आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत मी बोलू शकत नाही, म्हणून मी बोलायला उभा आहे. आज खरंच मला या गोष्टीचा अभिमान आहे की ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा आणि ऐश्वर्य संपन्न भगवान गड हे कुठल्याही ऐश्वर्य संपन्न माणसाच्या संपत्तीतील नाही, तर गरीबातल्या गरीब माणसानं दहा रुपये कमवल्यावर त्यातला एक रुपये गडाला दिला म्हणून हे ऐश्वर्य. बाबा म्हणतायत की एकवीस वर्षांनी काल रात्रीची रेकॉर्ड ब्रेक गर्दी कीर्तनाला होती. मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे आणि आपल्या सर्वांच्या समोर दोन इंच छाती ठोकून सांगावं असं वाटतं की अतिशय गरीबातल्या गरीब माणसाच्या कष्टातून ऐश्वर्य संपन्न गड निर्माण झाला. आज त्या गडावर एक हजार वर्षापेक्षाही जास्त कार्यकाळ चिरकालीन संत ज्ञानेश्वराचं मंदिर बाबांच्या कल्पनेतून या ठिकाणी होत आहे आणि आपल्या कष्टातून यातून होत आहे. म्हणजे हे ऐश्वर्य एवढ्या पिढीपुरतं बाबांनी ठेवलं नाही. महंत म्हणून गादीवर बसल्यानंतर हे ऐश्वर्य संपन्न गड, त्याची परंपरा, अध्यात्म, शिक्षण हे सर्व वर्षानुवर्ष हजार वर्ष टिकावं अशी दूरदृष्टी महंतांना साक्षात बाबांनी साक्षात करून करून दिला आणि आज ते या ठिकाणी घडतंय.
मला आज फारसं काही बोलायचं नाही. मी बोलावं आणि आपण ऐकावं आणि मी बोलून आपण ऐकून त्या पद्धतीनं करावं. तुमच्या पेक्षा मी एवढा शहाणा नाही. काय करायचं काय नाही करायचं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या पवित्र नारळी सप्त्याच्या या गडाच्या पावित्र्याला माझ्याकडून डाग धब्बा लागणार नाही. अनेक मान्यवर आले, अनेक वेगवेगळ्या विचाराचे आलेले आणि अनेक मान्यवर वेगवेगळ्या विचाराचे ज्यावेळेस अध्यात्माच्या व्यासपीठावर येतात त्यावेळेस अध्यात्माचं पवित्र राखणं हे माझ्यासारख्या एका जबाबदार या गडाच्या अनुयायाचं काम आहे आणि ते अनुयायाचं काम या ठिकाणी मी प्रामाणिकपणे करतो आहे. बाबा, आपण आदेश दिला. खरं तर स्वर्गीय मुंडे साहेबांची, स्वर्गीय अण्णांची ही शिकवण आहे की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे जे काही केलं अध्यात्मासाठी, धर्मासाठी, समाजासाठी, उजव्या हाताचं कधी डाव्या हाताला कळू दिलं नाही, डाव्या हाताचं कधी उजव्या हाताला कळू दिलं नाही. पण मी जे केलं तुम्ही आवर्जून या ठिकाणी का सांगितलं हे मला कळालं.
Thank you. Thank you.
माझी स्वाभाविक ही इच्छा होती की चिरकालीन जर ऐश्वर एक हजार वर्ष ऐश्वर संपन्न संत भगवान बाबाच्या भगवान गडाचं होत असेल तर या ठिकाणी कुठंतरी मुंगीचा वाटा तरी आपण उचलला पाहिजे. ऊस तोडून मनगटाच्या ताकदीवर घाम गाळणारा आपला माणूस जर आपल्या खिशातला एक रुपया देत असेल तर आपली ऐपत असो नसो जेवढी आहे तेवढी आपण सगळी पणाला लावली पाहिजे. या मताचा मी याच्या माध्यमातून हे सगळं केलेलं आहे. आज या सप्त्याच्या निमित्तानं समाप्तीला मी आलो आहे. इथं अनेक मान्यवर उमेदवार पण आले. बीडच्या उमेदवार सुद्धा या ठिकाणी स्वतः येणार होत्या, पण प्रचारात एकूण काही गोष्टीचा विषय घेतल्यानंतर थोड्या वाटण्या झाल्या. मी इकडे आलो, त्यांना त्या निमित्तानं वेगळ्या ठिकाणी जावं लागलं. इथं काका आले, बाळा काका आले, आदरणीय भैया साहेब आले, लटके साहेब आले, आमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई आहेत, कल्याणराव आहेत, दादासाहेब आहेत, आई साहेब आहेत, सर्व मान्यवर आहेत. मी प्रत्येकाचं नाव इथे घेणार नाही, पण एक सांगतो बाबा, बाकी काही असो, माझ्या जीवनामध्ये मला फक्त एकच पाहिजे की माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत गरीबाच्या गरीब माणसाची कायम सेवा करता यावी, पदावर असो नसो, एवढा एक आशीर्वाद आजच्या या निमित्तानं मी आपल्या आपल्याला मागतो आहे. माझी दुसरी जीवनामध्ये कुठलीही अपेक्षा नाही. बाकी कुठल्या गोष्टी सांगणं हे औचित्य आजचं नक्कीच नाही. आपण आपल्या हातून एवढं मोठं कार्य करता आणि त्या कार्याचा परिणाम पुढच्या हजार वर्षे चिरकालीन राहणार आहे, हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि ते आज बाबांच्या हातून या ठिकाणी घडतंय आणि संत भगवान बाबाच्या साक्षात्काराने ते घडतंय. याच्यासारखं सुकार्य कुठलं काम होऊ शकत नाही. मी गडाच्या प्रत्येक भक्ताकडून आणि गडाचा भक्त या नात्यानं आपण जे कार्य हाती घेतलंय ते बाबा निश्चितच यशस्वी करणार आहे. पण आपल्याला हे कार्य हाती घेतल्यानंतर अतिशय चांगलं आरोग्य लाभो आणि आपल्या हातून आपल्याला संत बाबांनी, भगवान बाबांनी जो साक्षात्कार गडाच्या बाबतीत दिला तो पूर्णत्वाकडे या ठिकाणी द्यावा, ही सर्व भक्तांच्या कडून भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.